अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज अमावस्या संपलेली आहे. तर आज आषाढी अमावस्या संपली, तर उद्यापासून लागणार आहे श्रावण महिना. श्रावण महिना म्हणजे भगवान शंकराची आपण पूजा करत असतो, जास्तीत जास्त त्यांची उपासना आराधना आपण करत असतो. आपल्याला माहिती आहे की भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत. आपण त्यांच्या थोडीशीच आपण सेवा केली ते एक हाकेला ते धावून येणारे आहेत. त्याच्यामुळे आपण भगवान शंकरांची सगळ्यात जास्त प्रभावी आणि सगळ्यात लवकर फळ देणारी, सगळ्यात महादेवांना सगळ्यात प्रिय अशी ही सेवा आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर ती कोणती आहे, कशी करायची, त्याची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या श्रावण महिना लागणार आहे आणि उद्याच पहिला सोमवार आहे, म्हणजे ह्या वर्षी 5 सोमवार पडणार आहेत. त्याच्यामुळे उद्या सगळ्यांनी उपवास धरायचे. बरेच जण श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिना उपवास म्हणजे एक टाईम जेवण करून उपवास धरतात. पण ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी कमीत कमी श्रावण महिन्यातले सोमवार का होईना करावे, जितके सोमवार पडतील तितके करायचे. तर आणि बरेच जण ह्या सोमवारी गोड खात म्हणजे गोड खाऊन उपवास धरतात, तिखट मीठ असं वगैरे खात नाही. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी करायचे, म्हणजे जसे आपल्या तब्येतीनुसार आपण उपवास करायचा. तर उद्या पहिला सोमवार आहे, उद्याची पहिली शिवमूठ आहे तांदूळ. तर पूजा कशी करायची आणि उद्या बघा तुम्हाला कितीही काही काम असो तर उद्या ही सेवा तुम्ही नक्की करा, रोज करायची. मी तर म्हणते श्रावण महिन्यामध्ये रोज रोज ही सेवा करा. बघा खूप खूप प्रभावी सेवा आहे ही. सगळ्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात. काही अडीअडचणी असो, बाहेरची काही बाधा असो, घरात किटकिट असो किंवा घरात मतभेद असो, संतती होत नाही आहे, घर स्वतःचं पाहिजे, कोणत्याही समस्येसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तर खूप जास्त महादेवांची ही प्रिय सेवा आहे. तर ती सेवा म्हणजे रुद्र सेवा. आपल्याला माहिती आहे की रुद्र केला की आपल्या आयुष्यातल्या सगळ्या सगळ्या संकट, सगळे दुःख, सगळी सगळी निराशा आपली दूर होत असते रुद्र केल्याच्याने. कारण रुद्र जर केला तर आपल्या त्याच्यामध्ये खूप सेवा असतात आणि त्या पूर्ण सेवा आपण जर केल्या आणि या सेवा करून रुद्र महादेवांच्या पिंडीवर जर केला तर आपले मनोकामना लवकर पूर्ण होत असते. तर रुद्र ही भगवान शंकरांची सगळ्यात जास्त आवडीची सेवा आहे, सगळ्यात उच्च कोटीची सेवा ही रुद्र आहे. तर उद्या तुम्हाला रुद्र करायचा आहे. महादेवांच्या पिंडीवर 108 बेलपत्र वाहून रुद्र करायचा आहे. गळती पात्र नसेल तर गळती पात्र आणून घ्या, गळती पात्र लावून आपण रुद्र सेवा करायची आहे. कारण काय होतं, पळीनं आपण पाणी टाकत राहिलो आणि एकीकडं वाचत राहिलो तर मग कुठे ना कुठे तर आपलं दोन्हीकडे लक्ष जातं. तर नुसतं वाचण्यात लक्ष असावं, त्याच्यामुळे गळती पात्र एकदा लावून दिलं की आपल्याला नुसतं आपण वाचतो. तर रुद्रसेवामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, मी काय जे सेवा सांगते त्या पूर्ण सेवा तुम्हाला करायच्या आहे. एकही सेवा मिस करायची नाही आहे किंवा शॉर्टकट कोणती सेवा करू नका, कारण ही रुद्रची सेवा आहे. महादेवांच्या पिंडीवर आपण रुद्र करत आहोत.
आणि जे रुद्र करतात, जे गळती पात्र लावतात, तर ते तीर्थ खूप खूप प्रभावी असतं. खूप प्रभावी म्हणजे तुम्ही आजारी व्यक्तींना ते तीर्थ देऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्तीला व्यसन आहे, त्या व्यसनासाठी पण तुम्ही हे रुद्राचं तीर्थ त्या व्यक्तींना देऊ शकता. त्याच्यानंतर घरामध्ये काही बाधा असतील, वास्तुदोष असतील घरामध्ये, हे तीर्थ तुम्ही शिंपडू शकता. त्याच्यानंतर घरातल्या पूर्ण व्यक्तींना हे तीर्थ प्यायला द्यायचं, टाकून वगैरे द्यायचं नाही. खूप प्रभावी असतं हे तीर्थ. तर दिवसभरातून कधीही रुद्र करू शकता तुम्ही, कारण उपवासच आहे तुम्हाला. खायच्या आधी रुद्र करायचा, खाल्ल्यानंतर रुद्र करायचा नाही आहे. जे कोणी उपवास नाही धरणार त्यांनी पण रुद्र केला तर चालतो. तर रुद्रामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या? त्याच्या अगोदर महादेवांची पिंड तुमच्या घरामध्ये पाहिजे. पिंडीला नाग नसू नये, नागाची नसू नये, नुसती पिंड असावी, ती पण पिंड भरेव असावी. त्याच्यानंतर नंदी नसू नये. देवघरामध्ये आपण नंदी ठेवत नाही, कारण गुरूंची आणि शिष्यांची एकत्र सेवा होत नाही. केंद्रानुसार मी तुम्हाला सांगते, तुमच्या देवघरात जर नंदी असेल तर तुम्ही तो तुळशी द्रावणामध्ये ठेवू शकता किंवा विसर्जन तुम्ही त्याचं करायचं असतं, कारण नंदी हा तुळशी द्रावणामध्ये असावा, देवघरामध्ये नसू नये. तर कोणकोणती सेवा करायची बघा, आपल्याला माहिती आहे की आपण कोणती सेवा करतो. तर कोणती सेवा करायच्या अगोदर आपण गणपतीचं ध्यान करत असतो. त्याच्यामुळं गळती पात्र लावायचं कसं लावायचं आता तुम्हाला सांगते मी. महादेवाची पिंड घ्यायची, त्याच्याखाली थोडेसे तांदूळ किंवा बेलपत्र ठेवायचं किंवा फूल ठेवायचं. तशी पिंड खाली ठेवायची नाही, त्याच्यावर पिंड ठेवायची. त्याच्यावर पंचामृताने अगोदर अभिषेक करायचा. पंचामृताने म्हणजे थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यानंतर पंचामृत टाकायचं, पंचामृताने अभिषेक करायचा. शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना म्हणत पण तुम्ही अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर ओम नमः शिवाय महादेवांचा जे कोण मंत्र येतो तुम्हाला त्या मंत्राने अभिषेक करायचा. त्याच्यानंतर पुन्हा पाण्याने स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायची. मूर्ती धुवून झाले की पुन्हा मग ते मूर्ती दुसऱ्या एखाद्या तामणामध्ये ठेवायची, छान पुसून वगैरे ठेवायची. त्याच्यानंतर तुम्ही त्या पिंडीवर अभिषेक करायचा, म्हणजे रुद्र अभिषेक करायचा. गळती पात्र त्याच्यानंतर लावून द्यायचं. अगोदर पंचामृताने वगैरे अभिषेक करून त्याच्यानंतर एखादं ताट मोठं खाली घ्यायचं, जेणेकरून आपण पूर्ण ही सेवा होईपर्यंत आपली गळती चालू राहणार आहे. तर तीर्थ खूप साचतं आणि ते खाली सांडू नये म्हणून घेते वेळेस मोठं ताट वगैरे तुम्ही घेऊन बसायचं. पाणी शेजारी घेऊन बसायचं, जेणेकरून त्या गळती पात्रातलं जे पाणी संपत जर आलं तर आपण न उठता आपल्याला लगेच त्या पाण्याच्या टाकता येईल. त्याच्यामुळे पूर्ण साहित्य शेजारी घेऊन बसायचं. तर ही रुद्रसेवा पूर्ण सेवा तुम्हाला केंद्रामध्ये नित्यसेवेचा ग्रंथ मिळतो, त्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पूर्ण रुद्र दिलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर आणून घ्या, कारण तुम्हाला हे पूर्ण सेवा त्याच्यामध्ये मिळून जातात एकाच ग्रंथामध्ये. वेगवेगळे ग्रंथ किंवा वेगवेगळे पुस्तक तुम्हाला घ्यायची गरज पडणार नाही. तर स्वतः रुद्र स्वतः ही सेवा आपण करतो ना, स्वतः म्हणायची. मोबाईल वगैरे किंवा यूट्यूबवर लावून तुम्ही जर सेवा केली का हो, काय होतं, तुमची सेवा होते. कारण ज्यांना नाही जमत ते तशी सेवा करतात, ती पण चालते. पण काय होतं, बऱ्याच वेळेस आपल्या अंगामध्ये पण काहीतरी दोष असतात, तर ते पण निघून जाण्यासाठी आपण स्वतः त्या मंत्राचा स्तोत्राचा उच्चार आपण जर केला तर आपल्या अंगामधले जे दोष आहेत ते पूर्ण निघून जात असतात. त्याच्यामुळे स्वतः ही सेवा तुम्ही करा. थोडासा वेळ जातो, नवीन नवीन वेळ जाईल, पण एकदा सवय होऊन गेली की मग तुम्हाला जास्त वेळ लागायचा नाही. चल काय करायची, गळतीपात्र लावून दिलं की सर्वप्रथम तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. नित्यसेवामध्ये पूर्ण ह्या सेवा दिलेल्या आहेत. गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. गणपती स्तोत्र झालं की त्याच्यानंतर शिवकवच स्तोत्र. पूर्ण सेवा तुम्हाला ह्या नित्यसेवेमध्ये दिलेल्या आहेत. मराठी म्हणजे प्राकृतमधून पण आहेत आणि संस्कृतमधून पण आहेत. तर तुम्हाला जे योग्य वाटेल, मराठीमधून सोपं जात असेल वाचायला, कारण मराठीमधून वाचलं की आपल्याला म्हणजे उच्चार त्याचा स्पष्ट होतो आणि ते आपण काय वाचतो त्याचा अर्थ पण आपल्याला कळतो. पण देवांची भाषा ही संस्कृत आहे, म्हणून तुम्हाला संस्कृतमधून तुम्ही वाचायचा प्रयत्न करा. तर संस्कृतमधून कोणतीही सेवा जर केली तर ती पटकन फलदायी ठरत असते, त्या सेवेचं पटकन आपल्याला फळ मिळत असतं. थोडासा उशीर लागतो, पण सहसा संस्कृतमधूनच घ्यायचा प्रयत्न करा. तर शिवकवच दुसऱ्या नंबरला तुम्हाला शिवकवच पूर्ण ह्या सेवा 1 1 2 3 अशा नंबरशीर तुम्हाला सांगते मी, आणि तशाच नंबरशीर तुम्हाला घ्यायच्या आहेत. गणपती स्तोत्र, त्याच्यानंतर शिवकवच स्तोत्र एक वेळेस एक एक वेळेस ही सेवा घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र एक वेळेस घ्यायचं आहे. त्याच्यानंतर श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे सुद्धा एक वेळेस घ्यायचं आहे. त्याच्यानंतर रामरक्षा, रामरक्षा आपण वाचतो तेव्हा रामरक्षा पूर्ण नाही वाचायची. तुम्हाला जे कडवे दिलेले असते किंवा ज्या ओव्या दिलेल्या असतात तर तुम्हाला त्या 10व्या ओवीपर्यंतच तुम्हाला रामरक्षा वाचायची आहे. पूर्ण रामरक्षा वाचायची गरज नाही आहे. तर रामरक्षा तुम्हाला एक वेळेस वाचायची. त्यानंतर कालभैरवाष्टक एक वेळेस घ्यायचं आहे. कालभैरवाष्टक झालं की काही मंत्र आहेत, ते मंत्र पण घ्यायचे आहेत, पण त्याच्या अगोदर तुम्हाला रुद्र वाचायचं आहे. हे स्तोत्र तुम्ही वाचणं झाले की त्याच्यानंतर रुद्र, संस्कृतमधून रुद्र आहे, प्राकृतमधून आहे, तर जो योग्य वाटेल तो वाचायचा आहे. तर रुद्र वाचायचा आहे, पूर्ण रुद्र म्हणजे चमक नमक ते पूर्ण तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मंत्र घ्यायचे आहेत. तर मंत्र बघा, मंत्र तुम्ही 11-11 वेळेस म्हणायचे आहे. काही 11 वेळेस आहेत, काही एक एक माळी आहेत. तर रुद्र गायत्री मंत्र तुम्हाला 11 वेळेस म्हणायचा आहे. रुद्र, श्री रुद्र गायत्री मंत्र. त्याच्यानंतर संजीवनी मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर अमृत संजीवनी मंत्र हा पण तुम्हाला 11 वेळेस म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र ही तुम्हाला पूर्ण एक माळ घ्यायची आहे. आपल्याला माहिती आहे की महामृत्युंजय मंत्र जर एखादा व्यक्ती खूप सिरियस असेल हॉस्पिटलमध्ये आणि डॉक्टरने त्याची म्हणजे काही गॅरंटी दिली नाही, तर तुम्ही पुरुष जर असेल तर त्यांना त्याच्या म्हणजे पुरुष जर असेल, एखादा पेशंट पुरुष असेल तर त्यांनी आपण काय करायचं, त्या जायचं त्याच्या उजव्या हाताच्या नाडीवर 3 बोटं ठेवून तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हटला तर मृत्यूच्या दारात गेलेला माणूस पण वापस येऊ शकतो, इतका ताकद ह्या मंत्रामध्ये आहे. आणि महिला जर असेल तर तिच्या उजव्या हाताच्या नाडीवर आपण बोट ठेवून मंत्र म्हणायचा. तर हे 3 बोटंमधले 3 बोटं ठेवून मंत्र म्हणायचा. तर महामृत्युंजय एक माळ घ्यायचा आहे. त्याच्यानंतर श्रीसुक्त एक वेळेस म्हणायचं आहे. श्रीसुक्त पूर्ण म्हणायचं आहे, म्हणजे फलश्रुती म्हणायची, श्रीसुक्त दोन म्हणजे म्हणायचं, पूर्ण श्रीसुक्त घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला प्रार्थना घ्यायची आहे, जी शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना तुम्हाला 3 वेळेस म्हणायची आहे. आता ही प्रार्थना 3 वेळेस म्हणणं झाली की पूर्ण जे तीर्थ आहे ते तीर्थ तुम्ही काढून घ्यायचं एखाद्या भांड्यामध्ये किंवा कशा दुसऱ्या ह्याच्यामध्ये. मूर्ती स्वच्छ महादेवांची पिंड जी आहे ती पुसून घ्यायची. त्याच्यानंतर तिला छान अत्तर लावायचं. अत्तर लावून झालं की ती पिंड तुम्ही परत एखाद्या ताटामध्ये ठेवायची किंवा एखाद्या पाटावर पण तुम्ही ठेवू शकता, कारण आता आपल्याला बेल व्हायचं आहे. तर स्वच्छ तर खाली पिंड ठेवायची नाही, फूल बेलपत्र वगैरे व्हायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर त्याच्यावर ठेवायची. हिना अत्तर लावलं, त्याच्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू, त्याच्यानंतर अष्टगंध, चंदन जे काय तुमच्याकडं आहे, भस्म, ते तुम्हाला पिंडीला लावायचं आहे. पंचोपचार पिंडीची पूजा करायची आहे. पंचोपचार पिंडीची पूजा झाली की त्याच्यानंतर तुम्हाला शिवमूठ व्हायची आहे. तर उद्या सोमवार, पहिला सोमवार आहे, उद्या आहे तांदळाची शिवमूठ. तर तांदळाची शिवमूठ व्हायची. तर ही सगळी सेवा करताना महादेवांचा एक मंत्र कोणताही तुम्हाला येत असेल तर ते मंत्र म्हणत तुम्ही हीच पूर्ण सेवा करायची. त्याच्यानंतर शिवमूठ वाहिनं झाली की मग तुम्हाला बेल व्हायचा आहे. 108 नामावली, 108 नामावली घेऊन तुम्हाला बेलपत्र व्हायचे आहे. तर नित्यसेवेमध्येच तुम्हाला 108 महादेवांची नावं मिळून जातात शिवनामावली म्हणून. तर ते पूर्ण नामावली 108 वेळेस तुम्हाला म्हणायची, प्रत्येक वेळेस एक बेल व्हायचा. तर ही पूर्ण सेवा तुमची झाली की त्याच्यानंतर मग महादेवांना छान व्हाईट कलरची फुलं, पांढरी कलरची फुलं, त्याच्यानंतर वस्त्र, हार काही तुमच्याकडे असेल ते व्हायचं. त्याच्यानंतर आरती करायची, महादेवांची आरती घ्यायची. तर महादेवांची आरती पण तुम्हाला ह्या नित्यसेवामध्ये दिलेली आहे. तर ह्या अशी पूर्ण रुद्रसेवा तुम्हाला करायची आहे उद्या. पूर्ण श्रावण महिना जर केली तर अतिशय उत्तम, नाही जर झालं तर कमीत कमी सोमवारी का होईना तुम्ही ही रुद्राची सेवा करा. बघा, खूप खूप प्रभावी सेवा आहे ही. ज्यांना संतती प्राप्त होत नाही तर तुम्हाला खूप प्रभावी सेवा आहे. बघा, तुमच्या ही सेवा तुम्ही करून बघा, तुमच्या नक्कीच तुमची जी काय मनोकामना आहे ती पूर्ण होईल. कोणतीही मनोकामना असो ती पूर्ण होत असते. आपल्या घरातली इडा पिडा काही दरिद्री असेल ती पूर्ण बाहेर जात असते. वास्तू आपली पॉझिटिव्ह एक ते वास्तूमध्ये पॉझिटिव्हिटी येत असते. त्या वास्तूमधले काही दोष असतील ते पण निघून जातात. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर नक्की करा. उद्या मी करणारच आहे सेवा, तर मी करते वेळेस पण तुम्हाला नक्की दाखवेल. कारण अगोदर करायला काय होतं की वेळ इतका भेटत नाही. आणि उद्या मी करेल तर तुम्हाला ती सेवा नक्की दाखवेल, कारण मांडणीमध्ये मी तुम्हाला दाखवेल. आता सेवा काय करायची ते तर पूर्ण सांगितलेलीच आहे, फक्त मांडणी कशी करायची ते मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये उद्या नक्की दाखवेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.